जळगावमध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी जळगावमध्ये शड्डू ठोकलेत. भाजपने विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचा पत्ता कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली. त्यानंतर उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश करून त्यांचे सहकारी करण पवार यांना लोकसभेचं तिकीट मिळवून दिलं. त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. भाजपला जळगावात धोबीपछाड केल्यानंतर ठाकरे गट जळगावमध्ये भाजपला आणखी मोठं खिंडार पाडण्याच्या तयारीत आहे. भाजपच्या तीस नगरसेवकांवर ठाकरे गटाने जाळं फेकलं असल्याचं उघड झालंय. एक फोटो समोर आल्याने जळगावात राजकीय भूकंप होणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. उन्मेष पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानंतर जळगावात जोर बैठका सुरू झाल्या आहेत. बंद दाराआड या बैठका होत आहेत. अशाच एका बंद दाराआड झालेल्या बैठकीचा फोटो व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. या फोटोवरून ठाकरे गट जळगावात भाजपला धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. भाजपचे विद्यमान खासदार पक्षात घेतल्यानंतर आता ठाकरे गटाने महापालिकेतील भाजपचे नगरसेवक फोडण्यावर भर दिल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान जळगावमधील महापालिकेत लोकप्रतिनिधी असलेल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर भाजपचे तीस पैकी जास्तीत जास्त नगरसेवक फोडण्याची मोठी जबाबदारी देण्यात आल्याची माहिती आहे. ठाकरे गट नगरसेवक फोडण्याच्या तयारीत असल्याची बातमी फुटली. दरम्यान यानंतर मात्र आता भाजप ॲक्शन मोडमध्ये आली असून मंत्री गिरीश महाजनांनी तातडीने भाजपच्या सर्व नगरसेवकांची बैठक घेऊन त्यांना पक्षातच राहण्याच्या सूचना दिल्याचं सांगितलं जात आहे. या बंद दाराआड झालेल्या बैठकीत महाजन यांनी नगरसेवकांना पक्ष सोडून न देण्याची तंबीही दिल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच महाजन यांनी नगरसेवकांची झाडाझडती घेत प्रत्येक नगरसेवकांना मतांचं टार्गेट दिल्याचं बोललं जात आहे. तुमच्या मतदारसंघातून मताधिक्य मिळालं तरच तुम्हाला महापालिकेचं तिकीट देऊ, नाहीतर नाही, त्यामुळे तुम्हाला मताधिक्य द्यावंच लागणार आहे असा दमही महाजन यांनी नगरसेवकांना भरल्याचं सूत्रांनी सांगितलं.